हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे याचा आपण छान असा ठेचा बनवू. त्याला रगडा पण म्हणतात, थोडा पण तिखट नाही लागत. आपण आता काय काय साहित्य घेतलंय मी तुम्हाला दाखवते. कोथिंबीर घेतली, लसूण पाकळ्या घेतल्या, कढीपत्ता, हिरवी मिरची, तिखटवाली हिरवी मिरची, लोंगी मिरची, अर्धी वाटी शेंगदाणे, जिरे, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हिंग एवढा घेतलाय. आता आपण मिरची तव्यावर भाजून घेऊ. तव्यावर हिरवी मिरची टाकून घेतली. धुतलेलं आहे ना, थोडंसं पाणी असेल तर ते तव्यावरती ऑब्झर्व होऊन जाईल. थोडंसं असं तव्यावरती परतून मग तेल टाकते मी. थोडं थोडंसं तेल टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं इथे मीठ टाकून घेतलं. मिठामुळं मिरचीचा तिखटपणा हा कमी होतो. परत गॅसवर दोन मिनटं असं मी परतून घेतल्या व्यवस्थित. मिरची आपली इथे तळल्या गेली. एकच वगळी तेलामध्ये मी तळून घेतली, तिचा तिखटपणा पूर्ण कमी होतो. आता त्याच्यातच आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे मी. त्याच तेलावरती आपल्याला व्यवस्थित परतून असे थोडेसे मी खरपूस करून घेते. ते कमीच गॅसवर मी असे पर परत ते त्या शेंगदाणे व्यवस्थित असा चटचट आवाज यायला लागला. तेलावर का भाजले मी की ते असे खाताना असे कुरकुरीत छान लागतं. एक भाजलेल्यापेक्षा असे तळलेल्याची चव खूप छान येते. आता ते थोडेसे साईडला घेते. त्याच्यामध्ये मी येथे लसूण टाकून घेते, म्हणजे त्याचा पण पूर्ण कच्चापणा जाईल. कढीपत्ता, लसूण तो पण असंच मी इथे परतून घेते. थोडासा थोडासा कच्चापणा जाईल, कढीपत्ता पण असा कुरकुरीत होईल थोडासा. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतले. इथे भाजलेली जिरा पावडर टाकली वापरली तरी पण चालेल, पण मी जिरेच टाकले. शेंगदाणे, कढीपत्ता, जिरे, लसूण हे सर्व आपलं व्यवस्थित कुरकुरीत करून घेतलं. तव्यावरती भाजल्या गेलं, काढून घेते एका वाटीमध्ये. व्यवस्थित सर्व भाजून घेतलंय. आता कोथिंबीर आणि हिरवी मिरची आपण आधी दळून घेऊ. कोथिंबीरच्या मी काड्या पण घेतल्या. काड्यांमध्ये ना छान असं चव वेगळीच येते. ते थोडे जिरं टाकून घेतले त्याच्यामध्ये. हिरवी मिरची पण टाकून घेऊ. थोडंसं असं जाडसर असं एक दोन चक्कर प्लस मोडवरती आपण मिक्सरला फिरून घेते मी. असं जाडसर एक दोन चक्कर फिरून घेतले. असं एवढं जाडच ठेवायचे आपल्याला, बारीक नाही करायचे. फक्त कोथिंबीर, थोडे जिरं टाकले आणि हिरवी मिरची. आता तव्यावरती तेल टाकून घेते. तव्यावर तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरं टाकून घेतले. थोडंसं जो आपण हिंग घेतलेला आहे ना एक चिमूटभर, तो टाकून घेतला.
हिरवी मिरची कोथिंबीर जे दळलेले आहे ते एका बाजूला टाकून घेतलं. त्याच भांड्यामध्ये हिरवी मिरची कोथिंबीर दळली ना त्याच्यामध्येच आपण हे शेंगदाणे, लसूण, जिरे, कढीपत्ता हे सर्व दळून घेऊ. कमीच गॅसवर असं परतून घेतलं मी. शेंगदाणे ते दळून घेतले ना मी, लसूण शेंगदाणे ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं असं जाडसरच ठेवलं मी, थोडंसं मीठ टाकून घेतलं परत. व्यवस्थित आपली चटणी मिक्स करून घेतली. अजिबात पण खायला तिखट लागत नाही. आणि मी लोखंडी तव्यावर का करते की आधी जुने लोक लग्नाचा स्वयंपाक लोखंडी कढईमध्ये करायचे. उसळ, लग्नातली उसळ ज्यांनी खाल्लेली असेल ना त्यांना माहिती असेल. आपल्या शरीरात लोह लोह जे कमी असलं ना, घराघरामध्ये एक तरी लोखंडाची कढई किंवा तवा पाहिजेलच, त्याच्यावर करून खायचं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये लोह हे जातं आपल्या लोखंडी तव्यामुळं, कढईमुळं. म्हणून मी लोखंडी तव्यावर रोज काही ना काहीतरी बनवत असते. आजची रेसिपी आपली पूर्ण झाली. तुम्हाला माझी हिरवी मिरचीची कोथिंबीरची चटणी कशी वाटली तुम्ही बनवून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे याला हिरवी मिरची कोथिंबीरचा ठेचा म्हणता, तुमच्याकडं काय म्हणता मला सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.